फॅमिली, जय महाराष्ट्र. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कशा आहात सर्व? झाला का चहा पाणी? पाऊस आमच्या इकडे लय बघा. ही कपड्यांचा पसारा बघा, पाठीमाग दिसतोय का? कपडेच वाळेना झालेत सगळं, सारखा पाऊस सारखा पाऊस. तर मार्केटमध्ये गेलते मी रात्री. दिवाळीची तयारी चालली आमची, गावाला जायची, थोडी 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 आणून ठेवायची. परत कसं जायच्या वेळेस होत नाही, काय सुचत नाही. परत ती दिवाळी पण करून न्यायला लागती थोडी थोडी. परत जागरण आहे गावाला. गावाला गेल्यानंतर तर काहीच कळत नाही. 2-3 दिवसाचाच फरक आहे गेल्यानंतर जागरणाला. जाऊन साफसफाई करायची घराची, बाहेरची, पटांगणाची, लय काम आहेत ह्यावेळेस गेल्यावर. मग दिवाळी तर करणंच होत नाही, म्हणून ह्यावेळेस आता इथनंच करून न्यायची दिवाळी. तसं दरवेळेसच नेतो आम्ही इथूनच करून दिवाळी, पण ह्यावेळेस जरा थोडी थोडी न्यायची, जास्त नाही न्यायची, कारण कार्यक्रमातच 4-5 दिवस त्या मटणात ह्याच्यातून जातात. तर चला, दिवाळीची जागरणाची गावाला जायची खरेदी केली थोडी थोडी, ती दाखवते मी. हे बघा, माऊलीसाठी 2 ड्रेस आणलेत. हे बघा, टोपीच आहे, थंडीसाठी आणले ते आपले घालायला पुरे फुल. हे बघा, दुसरा एक आणला. हे बघा, 3 ड्रेस आणलेत माऊलीला घालाय आपले तिथं थंडीचे. हे बघा, टी शर्ट आहेत आणि अशा लांब चड्ड्या आहेत. हा एक आहे, 3 आणलेत त्याला. हे बघा, कसे आहेत सांगा कमेंट करून. हे बघा चड्ड्या, अशा लांब चड्ड्या थंडीसाठी घालायला आणलेत त्याला तिथं गावाला. आहेत कपडे पण थंडीसाठी आणलेत घालाय. चड्ड्या पण आणलेत अशा बारीक, जरा जुन्या झाल्यात त्याच्या चड्ड्या, म्हणून दुसऱ्या परत आणल्या 4. हे बघा, गुलाबी कलर. आपलं असं टी शर्टवर कधी बनेल घातलं तर त्याच्यावर घालायला होत्यात. कधी सू करतो काय करतो अजून त्याला एवढं कळत नाही ना, कधी कधी करतो तो चड्डीत. हे बघा, मग असं बदलायलाही लागतात. आहेत जुन्या बी, पण आणल्यात मरुद्या पोरांसाठी. काय मला परकर आणले 2 परकर आणलेत. हे बघा, हा एक कलर आणलाय, काळा एक आणलाय. खराब झालेत माझे ह्या कलरचे. सुनबाईला ड्रेस आणलाय सफेद, पण घालून गेली नाही, म्हणली पाऊस आहे मम्मी नको. तिला म्हणलं होतं सफेद आजसाठी आणला होता तिला. हे बघा, वडणी त्याच्यावली. हा पायजामा आहे, छान आहे. हे खाली पण डिझाईन आहे त्या पायजाम्याला. वडणी पण छान आहे बघा, मोठी आहे. आणि हा टॉप आहे.
हा टॉप आहे. आज सफेद कलर आहे ना देवीचा, म्हणून आणली होती सफेद, पण ती घालून गेली नाही. आणि स्वेटर पण आणलाय. गावाला जायची तयारी बघा. सॉरी सॉरी, मोबाईल खाली पडला. गावाला जायची तयारी चालू आहे. हे बघा, स्वेटर पण आणलाय माऊलीसाठी. लहानपणी होता पण तिथले छोटा होत होता म्हणून आणलाय. बघा, टोपी आहे वरती घालायला. गावाला कसं जास्त थंडी आहे ना दिवाळीत. हे बघा, चांगलं आहे, भरपूर आहे. त्याच्यावर पण पॅन्ट आहे स्वेटरवर. ठीक आहे, सगळे फुल फुलच कपडे आणलेत मी. कसं थंडीत हात पाय लय घाण होतात पोरांचे, बारक्या असे उल्ल्यागत होतात, म्हणून सगळे फुल कपडे त्याला आणले. मोबाईलला काय झालंय बरं, सारखाच पडतोय. हे वस्त्र आणलं होतं बघा, शिल्लक राहिलं एवढं. असं देवांच्या खाली घालून एवढं शिल्लक राहिले, पुजले देव. ही काय पायजामा आहे. हा, तिलाच आणलाय पायजामा, दुसऱ्या दुसऱ्या टॉपवर घालण्यासाठी आणलाय. काय डिझाईन आहे बघा, म्हणजे असं पॅन्ट टाईप आहे, पॅन्ट टाईप लॅगेज आहे, पॅन्ट गत आहे काय लॅगेज. चला तर मग खरेदी कशी वाटली सांगा. अजून पण होतं काय काय आणलेलं, पण कुठं ठेवले काय गावा नाही. असं बरेच आणले होते चड्ड्या बिड्या मोठ्यांना पण. चला तर मग बाय बाय. आमची तयारी चालू आहे गावाला जायची. कशी वाटली सांगा गावाला जायची तयारी. चला बाय बाय.